बहुता सुकृत नरदेह लादला, भक्तिविन गेला अधोगती. पाप भाग्य कैसी न सरेची कर्म, न कडेची वर्म अरे मुढा. अनंत जन्माचे सुकृत पदरी, त्याच्या मुखी हरिपैठा होय. राव रंक होका उच्च नीच याती, भक्तिविन माती मुखी त्याच्या. एका जनार्दनी हरिहरी म्हणता, मुक्ती सायुज्यता पाठी लागे. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, बहुता सुकृत नरदेह लादला, भक्तिविन गेला अधोगती. अनेक पूर्वपुण्याईने मनुष्य जन्म मिळाला आहे, परंतु भक्तीशिवाय अधोगती मिळते. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, पाप भाग्य कैसी न सरेची कर्म, न कळेची वर्म अरे मुढा. परंतु भाग्य कसे विपरीत आहे पहा की कर्म तर संपत नाही व त्यामुळे खरे वर्म पण मूळ लोकांना कळत नाही. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, अनंत जन्माचे सुकृत पदरी, त्याच्या मुखी हरिपैठा होय. अनेक जन्माचे पुण्यपदरात असेल तरच हरीचे नाम मुखामध्ये राहते. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात, राव रंक होका उंच निंच याती, भक्तिविना माती मुखी त्याच्या. गरीब, श्रीमंत किंवा उच्च व नीच जातीचा असला तरी ज्याच्या मुखात देवाचे नाव नाही त्याच्या तोंडात माती पडते. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या पाचव्या चरणात सांगतात, एका जनार्दनी हरिहरी म्हणता, मुक्ती सायुज्यता पाठी लागे. श्री एकनाथ महाराज म्हणतात, हरिहरी असे म्हटल्याने सायुज्य मुक्ती पाठी लागते. श्री संत एकनाथ महाराज हरिपाठातील पुढच्या अभंगाचं चिंतन ऐकण्यासाठी श्रीकृष्ण महाराज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच पुढील अभंगाचे चिंतन तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.